गोव्याच्या जवळ बॉर्डरला भरणारो बाजार म्हणजे dodamarg आणि दोडामार्गातून आतमध्ये 8 किलोमीटर भेडशीचो बाजार आहे. हे त्रिकोणी वेगळे समोसे होते बघा, जे 10 रुपये आहेत, छोटेसे. एक छोटीशी गाडी आहे काकांची इकडे वडापावची. यासाठी एक भाजी मंडई म्हटलास ना तरी चला, सगळी भाजीचीच दुकानं होती बघा, पूर्ण लांबपर्यंत असत. त्या काकांकडे आपण बघतो ना, पापडी घेवडो आहे हो, जो 20 रुपयाचो वाटो हा. आपण जो काल तारळ्याच्या बाजारामध्ये बघितलेलो पापडी, पहिल्यांदाच बघितलेलं आहे, ह्यो आता दुसऱ्यांदा बघितलंय मी इकडे बघा. जे चतुर्थीमध्ये यूज करतात, गणपतीच्या वरती आपण माती लावची लागतात, तर ती माती आहे ही. तर ह्यांचे वेगवेगळे रेट असतात, 4000, 4500, 5000, 6000 असे वेगवेगळे. हे शिवणमध्ये असतात, शिवण लाकडामध्ये हे जे दिसतात आपल्याला ते.
आपलं 150.
हे किती रुपये आहेत म्हटलास?
120 आहे, 100 देतो, 100 किलो.
किलो? हे काकांकडे कणकीचे बांबू असत जे भाजीसाठी वापरतात. एक 2 दिवसापूर्वीच आमच्या घरी विषय चाललेलो याचो आणि आज आपल्या एक भेडशीच्या बाजारामध्ये बघूक मिळाले ते बघा. कोकणातील आठवडी बाजारच्या सिरीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते मी akshay nerurkar. मित्रांनो, कोकणातील आठवडी बाजार तुमका मी प्रत्येक दाखवले, वेगवेगळे चांगले चांगले लांब लांबचे जवळचे सगळे बाजार दाखवले. काल जसं मी एक तुमका दाखवलंय तारळ्यामधलो बाजार जो कोल्हापुरात होतो, आज तसंच एक बाजार असा थोडं लांब आहे माझ्यापासून, पण तो असा आपल्या सिंधुदुर्गामधलोच, जो दोडामार्गच्या बाजूक म्हणजे गोव्याच्या बाजूक dodamarg येतात आणि दोडामार्गच्या बाजूकच sateli bhedshi एक छोटंसं एक गाव असा, तर त्यामध्ये एक मोठं बाजार भरतात. तिकडे आपण आता जाऊचा आपल्याक बघू. तर पावसातलो बाजार असलो तरी पण आपल्या एक वेगवेगळा काहीतरी तिकडे बघूक मिळतला, ह्या उद्देशाने आपल्या तिकडे जाऊचा असा. आणि किती बाजार भरता काय ह्या माका माहीत नाही, मी पहिल्यांदाच जाते त्या गावामध्ये. आपण तिकडे जाऊया आणि बघूया नक्की बाजार कसो आणि केवढो आतो. तर आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर नक्कीच सबस्क्राईबचा बटन दाबा आणि कोण रे नावाचा Instagramला पेज असा त्याका सुद्धा नक्कीच फॉलो करा. लवकरच आपण जाऊया बाजारात आणि बाजारात सुरुवात करूया. चला. ह्यो रस्तो दोडामार्गमधून इलो हा आतमध्ये, जो की sateli bhedshi या गावामध्ये जाता आतमध्ये. आणि मध्येच आपल्या म्हणजे बाजारापासून 1 किलोमीटरच्या अंतरावर आपल्या ह्या मंदिर मिळता, परमपूज्य सद्गुरू श्री राऊळ महाराज मंदिर या साटेलीमधला असा मोठा मंदिर असा. तर बघा मागे तुम्ही बघू शकतास, तिकडे गाभारो असा आणि पुढे सभा मंडप असा, असा लांब लचक असा मंदिर असा मस्तपैकी. ह्यो जो एंट्रन्स आहे तो, आणि इथून समोरच आपल्याक जाऊचा sateli bhedshi या गावात.
मुंबई गोवा हायवे आहे ना, तिथून बांदा लागला की बांद्यातनं आतमध्ये गेल्यानंतर dodamarg लागतं आणि दोडामार्गातनं 8 किलोमीटर तुमका इलाज काय, त्याच्यानंतर हे दामोदर सभागृह भेडशी हे दिसतलो. इथून जर तुम्ही सरळ गेलास ना तर तिराईमध्ये रस्तो जाता आणि इथून त्यांची बाजारपेठ भेडशीची स्टार्ट होता. तर ही तुमका दिसतात ना ही बाजारपेठेतली दुकानं असतात, पण आठवडी बाजारातली दुकानं ही पुढसून स्टार्ट होतली आहेत. आता तिथून बघूया आपण ह्या बाजारामध्ये आपल्या काय काय नवीन बघूक मिळता. ह्यो जो भेडशीचो बाजार आहे ना तो शनिवारचो असता आणि शनिवार आपल्या सुरुवातीकच हनुमान मंदिर आहे जिथे गर्दी आहे भाविकांची, तर शनिवारचो ह्यो बाजार असतात भेडशीमधलो बाजार. तर पुढे पानवाल्यांची दुकानं असतात आणि त्याच्या पुढे मासेवाले असतात. तर मासे बघूया इकडे काय काय मिळतात ते. तर दादांकडे वेगवेगळ्या प्रकारचे मासे असतात ते बघा, जे मडगावमधनं येतात गाडी घेऊन आणि गाडीतून दोन्ही गाडी मडगावमधूनच येतात घेऊन मासे विक्री करू. तर तिकडे सुद्धा मासे आहेत आणि इकडे सुद्धा मासे आहेत. इकडे बघूया आपण बांगडे आहेत आणि कसले कसले आहेत.
वेरले सुंगटा असतात मुड्डशा.
सुंगटा हे किती रुपये आहेत चिंगळा?
सुंगटा 200 रुपये.
200 रुपये वाटो आहे. आणि ह्यो मुळ्याचो 100 रुपये वाटो.
100 रुपये.
हे कसले मासे?
सुळे सुळे म्हणतात त्याला.
अच्छा सुळे. आणि ह्यासाठी बांगडे आहेत. अच्छा, बांगड्याचो कसं वाटो ह्यो?
बांगडे ते 100 रुपयाचे 5.
100 रुपयाचे 5, म्हणजे ह्यो 200 रुपयाचा वाटो का?
हो, 200 रुपये.
अच्छा, हे पण आपल्याकडे वेगवेगळे मासे. ह्या माशाचं नाव काय का दादा?
ते रुपचन म्हणून आसा.
रुपचन. अच्छा, तुम्ही पण गोव्यातनंच आणतास ना मासे? आणि इकडे पण बांगडे सुद्धा आपल्याला बघूक मिळतात. हे कसो
ती जोडी.
किती रुपये ती?
ती 400 रुपये जोडी.
400 रुपये जोडी. अच्छा, आणि हे 200 रुपये ना सुंगटा. सकाळपासून जोरदार पाऊस पडता, जोरदार. मी पूर्ण भिजतच इलं येताना, रेनकोट घालून इलय तरी पण भिजलंय मी. आणि पावसाच्या बाजारांमध्ये ना, आठवडी बाजारांमध्ये छत्री रिपेअर करणारे पण माणसं आपल्याला दिसतात ते बघा. ते भेडशीच्या बाजारात सुरुवातीकच असत. अच्छा, इथून पुढे आता बघूया आपल्या कुठची कुठची दुकानं मिळतात ती. मग ह्या बाजारात बघूचा की पालेभाजी वगैरे काय वेगळी मिळता काय आपल्यापेक्षा, कारण गोव्याच्या जवळच असलेलो बाजार आहे ह्यो. गोव्याच्या जवळ बॉर्डरला भरणारो बाजार म्हणजे dodamarg, आणि दोडामार्गातून आतमध्ये 8 किलोमीटर भेडशीचो बाजार आहे.
मित्रांनो, जर मी या घातलेला टी शर्ट तुमका आवडला असात तर तुमका वस्त्रकला म्हणून खाली मेन्शन केलेला बघा, वस्त्रकला ह्या Instagramचा पेज असा आणि कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा असा व्हॉट्सअप, तुम्ही त्याका कॉन्टॅक्ट पण करू शकता किंवा वस्त्रकला पेजवर जाऊन तुम्ही तिथे डिझाईन वेगवेगळे बघू शकता. होम डिलिव्हरी हा पूर्ण इंडियामध्ये, तुम्ही नक्कीच व्हिजिट करा आणि तुमका हवे जर असला तर तुम्ही ऑर्डर करा अशाच मालवणी स्लोगनच्या टी शर्टची. हे त्रिकोणी वेगळे समोसे होते बघा, जे 10 रुपये आहेत, छोटेसे. एक छोटीशी गाडी आहे काकांची, इकडे वडापावची, तिकडे मी घेतले समोसा. <laughs> आता थोडीसा नाश्ता करते, नंतर मग जाते पुढच्या बाजारामध्ये. काकांची छोटीशी वडापावची गाडी आहे, पण समोसे आणि वडापाव एवढे टेस्टी होते ना, एक नंबर होते. मी एक एक खाल्लंय दोन्ही, समोसा पण आणि वडापाव पण. चला आता पुढे बघूया आपण अजून काय आपल्याला भूक मिळता. काका लाल माठ घेऊन इलेत, मस्तपैकी फ्रेश असं ते बघा, जे 10 रुपया, 10 रुपया नाही, 10 रुपया असा. आणि मुळ्याची भाजी 20 रुपया. मुळे बघा किती मोठे आहेत ते, मस्त गावठी. आणि इतर पण त्यांच्याकडे अजून काय काय असं, नारळ सुद्धा असत, ती भाजीची केळी पण असत, पपई सुद्धा असत.
कोकम मागा.
कोकम आंबा किती रुपया तो कोकम आंबा?
300 रुपये.
1 लिटर नाही हो, 1 लिटर 300 रुपया 1 लिटर एकदम.
ओरिजिनल. ओरिजिनल.
आणि नारळ कसे आहेत?
नारळ 50 रुपये.
50 रुपये. चांगले नारळ आहेत मोठे.
गावठी कुड्याचे नारळ.
बारके नारळ नाही ना तुमच्याकडे?
बारके पण आहे ते 35.
अच्छा,
पपया गावठी.
तो किती रुपये?
30.
अच्छा,
गावठी घरची पपया.
गावठी पपई.
केळी पण घरची आहे.
हो, ही भाजी याचीच आहेत ना?
भाजी लिंबू हा गावठी.
यासाठी एक भाजी मंडई म्हटलास ना तरी चालेल, सगळी भाजीचीच दुकानं आधी बघा पूर्ण लांबपर्यंत असत. आणि त्याच्यामध्ये ही टोमॅटो, मिरची वगैरे जी इतर भाजी असतात ती आणि गावठी भाजी अशी दोन्ही आहेत. इकडे पण भाजी होते बघा वेगवेगळ्या. इकडे पण मुळ्याची भाजी असा, ही शेपूची भाजी किती रुपये आहे दादा? फक्त 10 रुपये शेपूची भाजी. त्यानंतर हे
20 ला 3.
20ला 3. आणि हे कोथिंबीर सगळा 10-10 रुपया.
10 रुपये. कोथिंबीर 10.
हे 20ला 3 आहेत फक्त. यासाठी मक्के सुद्धा असत. हे शेंगे कसे आहेत? हे शेंगे कसे आहेत? शेवग्याच्या शेंगा 20 रुपये. 1 2 3 4 5. आपण जसे काल ह्याच्या बाजारात बघितलेलो ना, तारड्याच्या बाजारात, ते 10 रुपयाचे 3 होते आणि इकडे 20चे 5 आहेत. या साईडीक पण <coughs> हिरवीगार भाजी.
कशी आहे लाल माठ?
10 रुपये.
10 रुपये. सगळीकडे 10 रुपयेचा. कुठून आणताय तुम्ही? कोल्हापूर, बेळगाववरून आणता?
कर्नाटक.
अच्छा अच्छा. कुठचे कुठचे बाजार करता? हा आणि दोडामार्गचा,
दोडामार्ग बांदा.
3 बाजार फक्त करता. त्या काकांकडे आपण बघतो ना, पापडी घेवडो आहे जो 20 रुपयाचो वाटो हा. आपण जो काल तारळ्याच्या बाजारामध्ये बघितलेलो पापडी पहिल्यांदाच बघितलेला, ह्यो आता दुसऱ्यांदा बघितलाय मी इकडे. त्यानंतर इतर पण बाकीचे वाटे आहेत. हे किती किती रुपये आहेत काका? 20-20 रुपये आहेत सगळे वाटे? 20-20 रुपये आहेत ना सगळे? अच्छा, सगळे 20-20 रुपये आहेत. हे बघा, तिकडे कारली असत, वांगी असत, गवार, फरसबी, ही सफेद वांगी, अशा वेगवेगळ्या भाजी आहेत. हे बघा, हे आंबे बघा किती मोठे आहेत ते. किती रुपये काका? 100 का 2? 100 का 2 म्हणतात. 100 रुपयाचे 2, 3 घ्यावा म्हणतात. आणि मोठे आंबे आहेत तसे पण बघू गेले तर. आणि हे आंबे आहेत ना, हे यांचं एक महत्व म्हणजे लाशे वगैरे नसतं ते, म्हणजे पावसात खराब होणारे वगैरे हे आंबे नसतात, त्याच्यामुळे तुम्ही कधी पण खाऊ शकता, चांगलेच लागतात कायम. एवढे मस्त आंबे असतात ते. इकडे संत्री, मोसंबी, सगळ्या प्रकारची फळं असत. हे किती मस्त आहेत बघा, हे काय कलर आहे बघा, एक नंबर. त्यानंतर हे बघा डाळिंब, मस्त डाळिंब काकांनी एकदम लावून ठेवल्यानी, भारी लावून ठेवल्यानी इकडे. ह्या कुठचं फळ आहे काका? हे कोणतं फळ आहे? पेर. हे किती रुपये आहे? 300 रुपये किलो. 300 रुपये किलो पेर आहे. आणि ते हे आहेत ना खजूर, हे खजूर आहेत. हे वेगळ्या प्रकारचे पण असतात, लाल प्रकारचे पण येतात खजूर आणि हे सफेद प्रकारचे पण येतात. दोन्ही पिके असतात, फक्त कलर वेगवेगळं असतं. असा फळाचा मस्त दुकान असा. बाजाराच्या सेंटरला एक बिरोवा फर्निचर वर्क्स sateli bhedshi असं दुकान असा, जो फर्निचरचा असा. आणि त्यांच्याकडे ना हे वेगवेगळे माटी ठेवलेले आहे बघा, जे चतुर्थीमध्ये यूज करतात. गणपतीच्या वरती आपण माती लावची लागतात, तर ती माटी आहे ही. तर ह्यांचे वेगवेगळे रेट असतात, 4000, 4500, 5000, 6000 असे वेगवेगळे. हे शिवणमध्ये असतात, शिवण लाकडामध्ये हे जे दिसतात आपल्याला ते. पुढे टेबल असं ठेवलेलं आहे, एक खुर्ची सुद्धा असते बघा, आराम खुर्ची. असं वेगवेगळं दुकान असं फर्निचरचा. माका हे माटी दिसले म्हणून मी तुमका दाखवलंय. जर कोणाक हवे असतील तर तुम्ही साटेलीच्या बाजारामध्ये घेऊ शकतास. इकडे पाट सुद्धा असत, सुंदर आहे बघा. आणि ह्यो आडाळो असा.
हे बघा, हे असं आडवं ठेवायचो, ही फळी बाहेर काढायची, ह्याच्यावर ताट ठेवायचं आणि ह्याच्यावर बसायचं असा. दादा आडळ किती रुपये आहे हो?
27.
2700, 2700 रुपये आडाळो. ओके. ह्यो कुठच्या लाकडामध्ये हा? फणसमध्ये हा. फणसाचो आडाळो आहे ह्यो. मस्त आडाळो. आतमध्ये ढकललं की याचा टेबल पण झाला बसाक. असं सुंदर फर्निचरचं दुकान असा. जर तुमका घेवचा असत तर साटेलीच्या भेडशीच्या बाजारमध्ये मध्य सेंटरला असा, एक मिडललाच या फर्निचरचा दुकान आहे. या साईडीक दुसरे पण तुमका टेबला वगैरे आहेत, सोफा सेट वगैरे. हे बघा इथे सुंदर असं ते बघा. इकडे सुद्धा आढळे आहे ते बघा. बेड सुद्धा असा, लाकडी आहे सगळ्या. कितवीच असास? कितवीच असास तुम्ही? हा, यूट्यूब चॅनलचं नाव viran bazar, कर सबस्क्राईब. कितवीच असं तू
आम्ही मी आठवीत.
आणि तो तू सगळे नववी, आठवी नववी.
नववीत. आमचं युट्यूब चॅनल करा.
हो दिसतला तू टीव्हीवर दिसतला आता.
टीव्हीवर येऊ आता.
<laughs>
अजय युट्यूब चॅनल.
कसे आहेत ते मके?
100ला 5 आहे, 6 या.
100ला 5 आहेत. मस्त मके आहेत.
Top quality.
अच्छा, एक नंबर क्वालिटी. आणि मुळ्याची भाजी
40 रुपये पेंडी.
40 रुपये पेंडी. ओके. इकडे पालेभाजी सुद्धा असावी बघा, वेगवेगळी. नीलम
आपण 170.
हे किती रुपये आहेत म्हटलास
120 आहे, 100 देतो, 100 रुपये किलो.
किलो? अच्छा, खाऊन बघते कसो हा तो.
ते दादा.
मस्त हा. नीलम आंबो पहिल्यांदाच खातोय मी हो. हापूसच प्रकार आहे ना ह्यो?
ते आपसमध्ये किडो ना, इंग्लिशमध्ये किडो ना.
किती खैसून आणला असेल तुम्ही?
ते कर्नाटक, ते बेंगलोर, मद्रास, मद्रास.
अच्छा. मस्त आंब्यात. बाजारपेठ पहिली लहान वाटत होती माका, पण खूप मोठी बाजारपेठ आहे. जवळजवळ 700 ते 800 मीटर, जवळपास 1 किलोमीटरच्या अंतरामध्ये व्यापलेली ही बाजारपेठ असा. तिकडे सेंट्रलला एक बँक ऑफ इंडियाची बँक सुद्धा असणार, नॅशनलाइज बँक. तिकडे ATM सुद्धा असा, तर तुम्ही तिथे पैसे पण काढू शकतास आणि इकडे बँक सुद्धा असा, म्हणजे गैरसोय कोणाची होऊची नाही असा. इकडे श्रीराम क्लॉथ सेंटर असा, मोठी बिल्डिंग असा. आतमध्ये कपड्याचं दुकान हा, स्टेशनरी वगैरे इतर बाकीची दुकानं होती बघा सगळी. मध्ये थोडंसं गॅप असा आणि पुढे परत एक बाजार स्टार्ट होता वेगळं, तिकडे वेगळी दुकानं, तर ते थंय पण बघूया आपण काय काय मिळतं आता.
वावळेश्वर भाजी मार्केट मंडई. इथे आतमध्ये एक मोठं भाजींचं दुकान असा, जिथे जाऊन आपण बघूया कुठच्या कुठच्या भाजी आहेत ते वेगवेगळ्या प्रकारचे. इथे सुरुवातीक आपल्या एक फळा पण दिसतं ती बघा. आणि आंबो बघा किती मोठो आहे, तोतापुरी आंबो, जबरदस्त आहे. इकडे सफरचंद सुद्धा असत, मोसंबी, डाळिंबा आणि आंबे. त्यानंतर ही पालेभाजी असा आणि आतमध्ये सगळे टोमॅटो, बटाटी, आता कोथिंबीर वगैरे ते आतमध्ये असत. तर मंगळवारी नागपंचमी असा, म्हणजे 2 दिवसावर येऊन ठेपली हा. तर ते हे नागोबा सुद्धा विकू गेले आहेत बाजारामध्ये. हे 70 रुपये आहेत आणि हे 250 रुपये ना, सॉरी हे 100 रुपये आणि हे 250 रुपये. सुंदर असे रंगवलेले आहेत ते बघा. हे थोडे मोठे आहेत आणि ते लहान आहेत थोडे. हे काकंगडे कणकीचे बांबू असत जे भाजीसाठी वापरतात. एक 2 दिवसापूर्वीच आमच्या घरी विषय चाललेलो याचो आणि आज आपल्या एक भेडशीच्या बाजारामध्ये बघूक मिळाले ते बघा. कणकीचे बांबू होते, यांची पण भाजी केली जाता आणि स्वस्त आहेत एकदम. हे 100 रुपये वाटवा, म्हणजे हे 4 जे दिसतात ना ते 100 रुपये. आणि बरेच आहेत इकडे ठेवलेले आहे बघा. हे वेगवेगळे आहेत. वरचे जे कोंब असतात ना, हे सगळ्यात वरती टॉपला असतात ते कोंब होते.
समोरचं दुकान दिसतं, त्याच्यावरती बोर्ड लागलो हा. त्या बोर्डाच्या खाली नाव वाचा काय आता, मनीष मार्केट. <laughs> मुंबईमध्ये एक मनीष मार्केट बघितलेलं आहे, या दुसरा मनीष मार्केट हा. आणि या काय माहिती आहे, STचा स्टॉप आहे. होय, जो पोरगो उभो आहे ना ते STचा स्टॉप असा, जिथे जाणारे ST सगळे थंय थांबतात. खाली जर आपल्याला दिसता ना रिक्षा स्टँड असा, इकडे ST सुद्धा थांबतात. आणि समोर आपल्याला वामन संकुल दिसता बघा, मोठी बिल्डिंग हा. तर त्याच्या आतमध्ये वेगवेगळी दुकानं असतात, कपड्याची दुकानं असतात, मेडिकल असा, इतर बाकीचे काय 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 दुकानं असतात दिसतात ती. आणि त्याच्या बाजूक पण छोटी छोटी दुकानं असतात ती बघा. हे एक छोटासा मे व्ही महाजन किराणा मालाचं दुकान असा, त्याच्यावरती ब्युटी पार्लर असा, त्यानंतर पुढे मेडिकल असा, तिकडे हॉटेल पण असा. अशी वेगवेगळी दुकानं असतात. तर मित्रांनो, ह्यो एक नाको असा ना, इकडनं एका गिरणीकडे रस्तो गेलो हा. आणि ह्यो जो रस्तो गेलो ना ते तिराई डॅमकडे गेलो रस्तो, आणि त्याच्या पुढे बेळगावपर्यंत जाऊ शकतो ह्यो रस्तो असो असा. आणि ही साटेली भेडशी ह्यो शेवटचो बाजार आहे इकडचो. तर इथून आता आपल्याक परत रिटर्न जाऊचा दोडामार्गमध्ये, आणि दोडामार्गमधून नंतर मग बांद्यात बाहेर पडताना हायवेने घराक जाऊचा. तर इथपर्यंत ह्यो भेडशीचो बाजार असा. पाऊस जरी जास्त असलो ना तरी पण आपल्या बाजारात येऊचा लागतं. ह्याचा कारण एवढाच हा की जे पावसामध्ये जे रानभाजी मिळतात ना हे फक्त वर्षातून एकदाच मिळतात, परत कधी मिळत नाही. त्याच्यामुळे हे तुमका बाजार दाखवण्याचं कारण म्हणजे किती जरी पाऊस असलो तरी लांब लांब येऊन तुमका बाजार दाखवण्याचं ह्याच कारण हा, तुम्ही जे न बघितलेले भाजी आहेत ते सुद्धा तुमका बघूक मिळतात. जसे आपण आता भेडशीच्या बाजारात सुद्धा बघितलं, भेडशीचा बाजार जास्त मोठा नाही आहे, एक 700 ते 800 मीटरपर्यंतचा बाजार आहे हो. पण त्याच्यामध्ये पण वेगवेगळी दुकानं आपल्याला बघूक मिळाली. गर्दी जरी कमी असली तरी दुकानं वेगवेगळी होती, प्रत्येक म्हणजे पावला पावलावर वेगवेगळी दुकानं आपल्याला बघूक मिळाली. छोटीशी बाजारपेठ पण सुंदर बाजारपेठ हा. आजूबाजूक निसर्गरम्य वातावरण आहे सगळा, म्हणजे पावसाळी वातावरण कोकणातलं कसं असताना ह्या तुमका काय सांगूक नको हा. तर तुमका जर कधी येईनसारख्या वाटलं तर नक्की ह्या बाजारात एकदा व्हिजिट द्या आणि तिकडे खरेदी सुद्धा करा, म्हणजे तेवढंच शेतकऱ्यांचा सुद्धा फायदा होईल. तर ह्यो बाजार आपलो कसो होतो कमेंटमध्ये सांगा. आपल्या अजूनही भरपूर बाजार कव्हर करूचे आहेत, पण तोपर्यंत तात्पुरता मी तुमका जे जे दाखवतोय पावसात जेवढे कव्हर होतील तेवढे मी तुमका बाजार दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करते. ह्यो बाजार तुमका कसं वाटलो नक्कीच कमेंटमध्ये सांगा माका. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर सबस्क्राईबचा बटन दाबा आणि कोण रे ह्यो नावाचा Instagramला पेज असा त्याका सुद्धा नक्कीच फॉलो करा. लवकरच नवीन बाजारामध्ये नवीन व्हिडिओसोबत भेटू, तोपर्यंत बाय बाय.